नमस्कार मित्रांनो, वेस्टर्न लाईनवरील एखाद्या स्टेशनवर सकाळी किंवा संध्याकाळी ही गाडी तुम्ही नक्की पाहिली असेल. ही गाडी आहेच वेगळी, कारण ही आहे भारतातली एकमेव double decker passenger train 59023 Valsad fast passenger. वर्षानुवर्षे तुम्ही एखाद्या गाडीने प्रवास करता आणि अचानक तुम्हाला कळते की ती गाडी बंद होणार आहे. मग असेच काहीसे झाले आहे मुंबईतल्या एका पॅसेंजर ट्रेनबाबत. जाणून घेऊया नक्की काय प्रकार आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या विनोद वेब चॅनलमध्ये. मी आहे mumbai सेंट्रलच्या एक्सप्रेस रेल्वे स्टेशनवरती आणि माझ्या मागे ही जी गाडी तुम्ही पाहताय ती आहे 59023 Valsad fast passenger train. ही पॅसेंजर ट्रेन mumbai सेंट्रलहून संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी सुटते आणि वलसाडला जाते. अनेक दशकांपूर्वी सुरू झालेली ही गाडी आजच्या घडीला भारतातील एकमेव डबल डेकर पॅसेंजर ट्रेन आहे. पण सध्याच्या डबल डेकर डब्यांचे आयुष्य संपलेले असून सुरक्षिततेच्या दृष्टीने ते बदलणे गरजेचे आहे. लवकरच या गाडीचे डबल डेकर डबे बदलून त्याऐवजी सिंगल डेकर डबे लावले जाणार आहेत. तर थोडे जाणून घेऊया या गाडीविषयी. भारतातली रेल्वे सेवा जेव्हा सुरू झाली तेव्हा मुंबईला गुजरातच्या मुख्य शहरांना जोडण्यासाठी फ्लाइंग राणी आणि valsad fast passenger या दोन गाड्या सुरू करण्यात आल्या. विशेषतः मुंबईच्या दिशेने सकाळी आणि मुंबईहून परतीचा प्रवास संध्याकाळी करणाऱ्या पालघर डहाणू पट्ट्यातल्या नोकरदार मंडळीमध्ये ही गाडी खूपच लवकर पॉप्युलर झाली. त्याला मुख्य कारण होते डबल डेकरचे हे डबे, कारण इतर गाड्यांपेक्षा या डब्यांची प्रवासी क्षमता जास्त होती आणि असे असूनही ते आरामदायी होते. तर पाहूया या गाडीच्या इंटिरियर सिस्टमबद्दल आणि त्यातल्या सोयीसुविधांबद्दल. डब्यात शिरण्यासाठी प्रशस्त दरवाजे आहेत आणि वॉशरूमचीही इथे सोय आहे.
आता थोडे valsad fast passenger ट्रेनमधल्या संस्कृतीबद्दल म्हणजे शिरस्त्याबद्दल. आता तुम्ही म्हणाल ही कोणती संस्कृती आहे, तर या गाडीने दररोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या आयुष्यात या गाडीने जे स्थान निर्माण केले आहे त्याबद्दल थोडेसे जाणून घेऊया. या गाडीत प्रवास करणारे प्रवासी दोन प्रकारात मोडतात. एक म्हणजे तिकीट होल्डर, जे जनरल डब्यात बसतात, आणि दुसरे म्हणजे MST म्हणजे मंथली पास होल्डर्स. हो, या गाडीत मासिक पास असणाऱ्या दररोजच्या प्रवाशांसाठी काही डबे राखीव असतात. या गाडीत दररोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांची जशी गाडी ठरलेली असते तसा डबाही आणि सीटही ठरलेली असते. हा एक अलिखित नियम आहे आणि तो सगळ्यांकडून काटेकोरपणे पाळला जातो. म्हणजे बघा, गाडी स्टेशनला थोडी पुढे जरी गेली तरी आपल्याच डब्यात चढायचे आणि आपल्याच सीटवर बसायचे, हा शिरस्ता इथे वर्षानुवर्षे पाळला जातो. चुकीच्या डब्यात चढलो तरी तिथून आपल्या डब्यामध्ये जाण्यासाठी अंतर्गत सोय इकडे आहे. mumbai सेंट्रलला ग्रुपमधील काही मोजके प्रवासी दादरला चढणाऱ्या आपल्या मित्रांसाठी जागा पकडून आणतात. मग ती जागा अडवण्यासाठी पेपर, छत्री, डबा, बॅगा अक्षरशः सीटवर अंथरल्या जातात. कधी कधी तर ग्रुप लीडर झोपूनच दादरपर्यंत येतो. मग जशी सीट ठरलेली तसे सहप्रवासीही दररोजचे ठरलेले. मग गप्पा टप्पा, लुडो खेळणे, ग्रुप पार्टी, नाश्ता पार्टी, बर्थडे सेलिब्रेशन हे तर आलेच. पण त्याचबरोबर इथे आषाढी एकादशीला दिंडी, रासगरबा, गुढीपाडवा आदी सणातून सांस्कृतिक देवाणघेवाणही होते. पूर्वी भजनी मंडळी हमखास असायची. मग स्टेशन आले की डब्यातले टाळकरी आपापले टाळ वाजवून आपल्या स्टेशनवरील सवंगड्याला इशारा करीत, म्हणजे डबा चुकणारच नाही.
प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर येत आहे.
तर या डबल डेकर गाडीने इथल्या प्रवाशांच्या जीवनात आपले एक स्थान निर्माण केले. म्हणजे आपल्या नोकरीची संपूर्ण हयात या गाडीने प्रवास करून पूर्ण केलेल्याची अनेक उदाहरणे आहेत. मी स्वतः या गाडीतून लॉकडाऊनचा अपवाद सोडला तर गेली 24 वर्षे प्रवास करतोय. त्यामुळे साहजिकच माझ्या व या गाडीने प्रवास करणाऱ्या इतर प्रवाशांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत.
डबल डेकरची इतकी प्रवासी सिंगल डेकरमध्ये कसे का मावणार? गाडी थांबल्यानंतर आणि उतरताना गर्दी होईल. सिंगल डेकर डब्यामधून जर तितकेच प्रवासी प्रवास करणार असतील तर मग गाडीला प्रत्येक स्टेशनवर जास्त वेळ थांबवायची गरज आहे, नाहीतर गर्दीचा मोठा प्रश्न होईल. त्याऐवजी रेल्वेच्या कारखान्यामध्ये अशाच प्रकारचे नवे डबे बनवता येतील की नाही याची चाचपणी केली पाहिजे. हे डबे आता इतिहास जमा होतील आणि लवकरच आपल्याला ते दिसणार नाहीत. पण माझ्यासारख्या अनेक चाकरमान्याच्या जीवनात त्यांनी जे अढळ स्थान निर्माण केलेलं आहे त्याची आठवण मात्र आयुष्यभर राहील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.